पहिल्या दिवशी ज्यावेळी मला साईन करत होत्या तो दिवस मला आठवला. आणि अं, संदीप सर होते आणि तुषार सर थोड्या वेळानंतर आले आणि मला सांगितलं की तुम्हाला दोन पैकी कोणतं कॅरेक्टर करायला आवडेल, एक बहिर्जी नाईक किंवा हंबीरराव. मी म्हटलं अरे, संभाजी महाराजांबद्दल एवढं ऐकलंय आपण आणि तो इतका ब्रेव योद्धा असा आपला छत्रपती होऊन गेला, अशा माणसाबरोबर एक इमोशनल थ्रेड असलेला एक माणूस होता, तो म्हणजे हंबीरराव, त्याचा मामा. तर मला असं वाटतं की ना अं, या फिल्ममध्ये वॉर आणि हे सगळंच आपल्याला बघायला मिळेल, त्यांचं अग्रेशन बघायला मिळेल, पण ज्या ज्या वेळेला इमोशनल सीन येतील, जसं आता भार्गवी म्हणाली, पल्लवी देखील म्हणाली, हे बायकांचं कॉन्ट्रोवर्शन आहे, पुरुष म्हणून कोणतरी इमोशनल त्यांच्याशी अटॅच असेल, एक कोणतरी व्यक्ती असेल, तो म्हणजे हंबीरराव. त्यामुळे मला असं वाटतं ते कॅरेक्टर करायला मला जास्त आवडेल. आणि मग ते फायनली झालं आणि फार क्युरिओसिटी होती की संभाजी महाराज कोण करत आहेत. आणि ज्या वेळेला अनुप सिंग सरांचं नाव जाहीर केलं ना, त्यांनी मला सांगितलं, तेव्हा मला असं वाटतं की आता आपण कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही, पण आतापर्यंत जेवढे आता संभाजी महाराज येत आहेत, very close to Sambhaji Maharaj Anup Singh Thakur. आणि हे त्यांचा लुक, त्यांचा अग्रेशन मला सेटवर बघितल्यानंतर म्हटलं यार, हे खरंच म्हणजे वाघाला फाडलं त्यांनी, पण खरोखर त्यांनी हा रोल अक्षरशः फाडलाय, म्हणजे अमेझिंग काम केलंय सर. आणि एक महत्वाची गोष्ट अशी आहे ना, मला सांगावीशी वाटते ती, काही लोक डोक्याने सिनेमा करतात, काही अगदी मनापासून सिनेमा करतात. ह्यांनी भक्तिपूर्ण सिनेमा केला. अगदी फार प्रत्येक वेळेला सेटवर आल्यानंतर इतक्या अ, अगदी मनापासून श्रद्धेने केलेला सिनेमा आहे आणि श्रद्धेनं काम करणारा माणूस त्यांना मिळाला मला वाटतं. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही डिस्कशन करतो सेटवर आणि त्यांची खुर्ची ज्या वेळेला ते शॉटला गेल्यानंतर ती रिकामी राहायची, ते त्यांच्या चेअरवर लिहिलं होतं असं छत्रपती, त्यांच्या सीटवर कोणी बसायचं नाही. इतका रिस्पेक्ट त्या माणसाबद्दल वाटायला लागला मला. आणि सर, तुम्ही माइंड ब्लोईंग काम केलंय आणि केवळ तुमच्यामुळे तुमच्या बरोबर काम करता आलं याबद्दल आम्हाला खरोखर अभिमान आहे. मोहिते सर आणि तुषार सर, किती म्हणजे हिस्ट्री माहिती असणं आणि हिस्ट्री प्रेझेंट करणं या दोन भिन्न गोष्टी आहेत आणि मला वाटतं हे रेअर कॉम्बिनेशन आहे, ते मला वाटतं तुषार सरांनी त्यात परिपूर्ण उतरलेले आहेत. तुषार सर, तुम्हाला जोरदार टाळ्या तुमच्यासाठी झाल्याच पाहिजेत. आणि एवढ्या छान सिनेमाचा आपण पार्ट आहोत त्याचा खूप अभिमान वाटतोय. आणि त्यावेळेला म्हणाले होते आपल्याला मराठी बरोबर आपण हिंदीत सुद्धा करणार आहोत. मला असं वाटतं आपण पहिले मराठीत करूया, पण हे बघितल्यानंतर लक्षात आलं नाही, आपण तोडलंय, तोडलंय, अक्षरशः तोडलंय. आणि thank you so much. मला मला त्यावेळेला सांगितलं होतं की हंबीरराव हे पुढच्या पार्टमध्ये नसतील, आता खूप वाईट वाटतंय, पण अ, नंतर तुषार सर म्हणाले, जेव्हा सेटवर आपल्याला पुढचा पार्ट पण करायचा आहे, पण कदाचित फ्लॅशबॅक म्हणून मला पुन्हा पुन्हा आणतील असं त्यांनी मला आश्वासन दिलं. Thank you so much Tushar sir आणि संदीप सर आणि अनुप सर, खूप खूप धन्यवाद. Thank you.